भैया चौकातील अर्थात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातून मंगळवेढा रोडकडे जाताना जो रेल्वेचा bridge लागतो Solapur शहरात, त्याला शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळे हा पूल धोकादायक झाल्याचं पत्र देऊन रेल्वे प्रशासनानं राष्ट्रीय महामार्ग विभाग असेल किंवा पी डब्ल्यू डी असेल यांना पत्र देऊन Solapur महापालिकेला देखील पत्र देऊन या मार्गावरील जड वाहतूक बंद करावी असं गेल्या वर्षी सूचित केलं होतं. मात्र याची कडक अंमलबजावणी होत नव्हती. त्यामुळेच कालपासून रेल्वे प्रशासनानं अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौक आणि इकडं अलीकडं दमाणी नगरला मरियाई चौक या ठिकाणी अशी मोठी लोखंडी चौकण मारून जड वाहतूक जाणार नाही याची दक्षता घेतली आणि याची अंमलबजावणी आजपासून सुरू झाली आहे. त्यामुळं भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून हा रेल्वेचा bridge कधी होणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या माध्यमातून या शंभर वर्ष जुन्या झालेल्या रेल्वे bridge चं रुंदीकरण करण्यात येणार आहे. नवीन bridge या ठिकाणी उभारला जाणार आहे. तोपर्यंत जे काही मंगळवेढा रोडला किंवा विजापूर रोडला या रस्त्यावरून ये जा करावं लागते त्यांना आता पुणे रोडला जंगली हॉटेलकडे जाऊन मगच नवीन झालेल्या Solapur विजयपूर महामार्गाच्या बाह्य वळणाचा वापर करून मंगळवेढा रोडकडे जावं लागणार आहे. Solapur शहरातलं हे दृश्य आहे आणि रेल्वे प्रशासनानं अशा रस्त्यावरती चौकणी मारून या ठिकाणची जड वाहतूक बंद केली आहे. मरियाई चौकातलं दमाणी नगरचं जवळचं दृश्य आपण येस न्यूज मराठीच्या माध्यमातून पाहतोय.
रोजच्या धावपळीमुळे आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशनची गरज असते. याकरिता आम्ही आलोय नवी पेठेतील हबीब्स येथे. आम्ही आज ट्राय करणार आहे ultimate hydrating facial. Ultra hydration तुमच्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या स्किनचं हायड्रेशन वाढतो आणि तुमची स्किन ब्राईट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स आणि पोर्स कमी होतात व तुमच्या त्वचेची रचना चांगली राहते. याच्या असंख्य बेनिफिट्समुळे तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय केलं पाहिजे. हेअर डॅमेज पासून वाचण्यासाठी स्प्लिट एंड्स रिमूव्हल ट्रीटमेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. याचबरोबर बॉटॉक्स, केरेटिन, स्मूथनिंग सारखे अनेक ट्रीटमेंट तुम्हाला करून घेता येईल आणि दुपारी एक ते पाच दरम्यान तुम्हाला हॅपी आवरचा लाभ घेता येईल. आणि यांच्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव मध्ये हेअरकट करून मिळेल. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला Share करा आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आपल्या नवी पेठेमधील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये.